कै. दत्ताजीराव गणपत तटकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्त भव्य सायकल वाटप कार्यक्रम संपन्न. रायगड रोहा. कै. दत्ताजीराव गणपत तटकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्त सुनीलजी तटकरे युवा प्रतिष्ठान व वर्धाते चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने श्री दीनाभाई मोरे शिक्षण संस्था संचालित कै. कृष्णाजी संभाजी गोरिवले माध्यमिक विद्यालय तिसे येथे 27 गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष यशवंत खराडे होते, तर प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोहा तालुका महिला दक्षता कमिटीचे अध्यक्ष सौ प्रीतमताई पाटील उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमात महेश स्वामी जंगम, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा केंद्रीय शाळा तिसे व सदस्य कृस माध्यमिक विद्यालय तिसे शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष यशवंत खराडे, उपसरपंच जयेश घावडे, ग्रामपंचायत तिसेचे सदस्य विनोद कामत कदम, ग्रामसचिव नारायण गोरिवले, माजी उपसरपंच दगडू शिकवण, माजी तंटामुक्त अध्यक्ष धर्मा गोरिवले यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात लीलाधर जांभेकर यांच्या प्रस्ताविकाने केली. प्रमुख मान्यवरांनी आपल्या भाषणामधून विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटपाच्या उपक्रमांचे महत्त्व पटवून दिले.
सगळ्या गोष्टी कळत असताना ही सायकल जेव्हा दिली जाते, या सायकलचं उदाहरण देताना एक कुठल्यातरी अंगणवाडीचा पालक रोज विद्यार्थी इथे घेऊन येतोय.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवास अधिक सुलभ होईल असे मत मान्यवरांनी व्यक्त केले.
ज्या अर्थी एक पालक रोज इथे घेऊन येतोय, त्या पालकाला आणि त्या विद्यार्थ्याला किती त्रास होतो हेही माहिती आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नवनाथ गोधे, शालेय शिक्षण समिती सदस्य काशीराम गोरिवले आणि सर्व शिक्षक व ग्रामस्थ वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले.
हा त्रास वाचावा म्हणून एक तुम्हाला सायकल दिली. दुसरी एक सायकलचा मोठा महत्व आहे की सायकल चालवल्याने तुमचं शरीर तंदुरुस्त राहतं.
कार्यक्रमाचा सांगता श्री लीलाधर जांभेकर यांच्या आभार प्रदर्शनाने झाला.
तिसरी गोष्ट मोस्ट टाइम is money. तुम्ही वेळेवरती पोचलात, वेळेवरती शाळेत आलात आणि वेळेवर सांगितल्याप्रमाणे गुरुजींनी केलेला अभ्यास केलात तर तुमचं जीवन सुवर्ण अक्षराने कोरल्यासारखं होईल.
उपस्थित विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत केले व आयोजकांचे अभिनंदन केले. Aajcha Maharashtra Top 10 News, रोहा.
आणि या शाळेची ही ख्याती आहे आजपर्यंत. या शाळेमधला बरेच विद्यार्थी शिक्षक आहेत, कोण वकील आहेत, त्यानंतर इंजिनिअरिंग लाईनला गेलेले आहेत. आजपर्यंत या शाळेचा शिक्षणाचा क्षेत्राचा टक्का कधी घसरलेला नाही. मी त्या शिक्षक वृंदांचा सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण परिश्रम घेऊन हे शिक्षक लोक काम करत असतात. त्यातल्या त्यात आणखीन एक माझा विषय वेगळा असतो आणि ते विषय, कारण हे जे सायकल जेव्हा आणली त्या सायकलसाठी धार्मिक विधी जी केली त्याचं कारण आहे, कुली कन्या पुत्र होती जे सात्विका तयाचा हरिकन्या वाटे. देवालाही हे वाटेल की <clears throat> Tatkare charitable ट्रस्टच्या वतीने सुनीलजी तटकरे म्हणा, अनिकेतभाई तटकरे म्हणा, आदितीताई तटकरे, माझे <clears throat> आमदार अनिकेतभाई तटकरे म्हणा, आदितीताई तटकरे म्हणा, आणि त्याचप्रमाणे त्या वर्धा वहिनींच्या नावाने जो हा चॅरिटेबल ट्रस्ट आहे, ज्यावेळी एखादी सायकल आपण जेव्हा लोकांना अर्पण करतो तेव्हा ही सायकल कुणी दिली, तर उदय होतोय स्वर्गीय दत्ताजीराव तटकरे यांचा. आणि हेच कार्य करण्यासाठी प्रीतमताई, मला तेच सांगायचं, जीवनामध्ये चढ उतार असते कधीतरी जीवनामध्ये, पण चढ उतार असताना विषय तो आहेच माझा तिकडे की आज विद्यार्थी भिरा पाट्यापासून म्हणजे तळवली मार्गे येतात, चिंचवली मार्गे येतात. तो जो रस्ता आहे त्या रस्त्यासाठी ग्रामपंचायतीचे सदस्य पण आहेत तिथे, आजी माजी उपसरपंच आहेत. तर हा केल्यानंतर जसं शाळेच्या विद्यार्थ्यांना उपयोग होईल तसं आपल्याला रहदारीचा उपयोग होईल. त्याचं कारण माहिती आहे. आता तो फाटक पडला तर खूप अवस्था बेकार होते. आणि आपण सर्वांनी एक गोष्टीनी ज्या ज्यावेळी सायकली घेतोय त्या सायकलचा उपयोग मी आता तुम्हाला दुसऱ्या गोष्टीवर धर्म शिकवतोय, तर प्रत्येक मुलीच्या कपाळाला टिकली असणंच गरजेचं आहे. आज मी खरं सांगतोय, कारण माझं हे काम नाही स्टेजवर बोलण्याचं, सगळ्यांना माहिती आहे स्टेजवाल्यांना. टिकली, बांगडी आणि प्रत्येक मुलाच्या कपाळी गंध असणं गरजेचं आहे. उद्या तुम्ही बाहेर गेलेत ना का गंध लावण्याची कुठे लाज आहे का थोडीशी? नाही आहे ना. आपण भारतीय आहोत आणि भारतीयांकडे असणं गरजेचं आहे. मी एवढा रोखटोक का बोलतो, कारण धर्मजागृती हा माझा कार्य आहे. स्टेजवरती स्वागत करणं, पुष्पगुच्छ करणं हा माझा विषयच नाही तो. ह्या गोष्टी नित्य नियमाने करता आणि शाळेमध्ये शिस्तप्रिय म्हणजे शिस्तप्रियच असला पाहिजे. कारण उद्या तुम्ही जेव्हा एखाद्या बाहेर कुठे गावात जाल, तुझं नाव विचारतील, आई वडिलांचं नाव विचारतील आणि त्यानंतर कुठल्या शाळेमध्ये शिकला त्याच्या नावाला कधी कलंक लागता कामा नये. एवढं ध्येयशील शिक्षण पद्धती या शाळेमध्ये आहे, तर त्याचं अवलोकन केले पाहिजे. कारण सायकल दिले म्हटल्यानंतर दिवसभर सुट्टी असेल तर दिवसभर सायकल फिरवायची हा उद्देश नाही आहे. का सांगतोय माहिती आहे का तुम्हाला? मी बरेच अनुभव घेतलेले आहेत आम्ही इथून. सायकल ज्या कामासाठी दिले त्या कामासाठी सायकल वापरायची. सायकल चालवण्याला माझं बंधन नाही, पण सायकलवरून पडलेत ना तो उगाच नव्हता कारकिर्द सायकल ती सायकल दिले तो आणखीन काय करतोय बघा. माझं बोलणं शब्द लक्षात ठेवायचं फक्त. त्यामुळे असं महान कार्य केलं ते आदरणीय दत्ताजीराव तटकरे यांना कैलासवासी कृष्णाजी संभाजी माध्यमिक विद्यालय तिशे, ग्रामपंचायत तिशे, त्याचप्रमाणे ग्रामस्थ तिशे यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करते. जय विश्वनाथ.
शिक्षक वर्ग, कर्मचारी वृंद आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आणि आज खऱ्या अर्थाने मनाला बाबा पहिलाच कार्यक्रम असा, आता आम्ही बरेच कार्यक्रम केले सायकल वाटपाचे, पण इतर सुद्धा केले, परंतु ह्या कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्याचं मी खरंच मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते, कारण आपला मुलगा किंवा आपली मुलगी शाळेमध्ये काय करते याचं सर्वच पालकांना माहिती असणं गरजेचं आहे. आणि माझ्या या आदिवासी सर्वच महिलांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देईन. आज आपल्या दत्ताजीराव तटकरे साहेबांच्या जयंती 97व्या जयंतीनिमित्त सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान व वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय आमदार आदितीताई, आदरणीय आमदार अनिकेतभाई यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम मी आपल्या सगळ्याच मान्यवरांना सांगू इच्छिते की हा कार्यक्रम आदितीताईंच्या माध्यमातून श्रीवर्धन मतदारसंघापुरताच आपण 5 तालुक्यांमध्ये घेतला होता, परंतु आपला हा कोलाड विभाग आपण पेण विधानसभा मतदारसंघात जोडले गेलो, परंतु साहेबांनी ताईंनी असा कोणताच दुजाभाव न ठेवता संपूर्ण रोहा तालुका या कार्यक्रमामध्ये घेतला. इथल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम केला, कारण आपला हा आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा साहेबांच्या नेहमीच पाठीशी राहिलेला आहे. आपल्या संपूर्ण तालुक्यात असो, रायगड जिल्ह्यात असो, आदरणीय तटकरे साहेबांनी तळागाळापर्यंत विकासाची गंगा आणलेली आहे. असं कुठे नाही आहे की साहेबांनी विकास कामं केली नाही आहेत, पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक समाज उपयोगी काम हे साहेबांच्या माध्यमातून नेहमीच होत राहतं. असं म्हणतात की कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नसतो, आजचा दिवस उगवण्यासाठी नवीन पुण्य करावं लागतं. हेच ब्रीदवाक्य घेऊन आदरणीय साहेब, ताई आणि भाई हे नेहमीच प्रत्येक व्यक्तीपर्यंत काम करण्याचा प्रयत्न करत असतात.
जवळजवळ 10,000 आपण सायकल वाटप या श्रीवर्धन मतदारसंघात केलेलं आहे. आणि आपल्या गरजू आणि खरोखरच ज्या 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरून शाळेमध्ये मुली किंवा मुलं येतात त्यांच्यासाठी हा विचार आदरणीय ताईंनी केला. आज आपण बघितलं की
करण्यासाठी नाही, विद्यार्थ्यांना ही खरोखर गरज आहे, अत्यंत गरज आहे. कारण पूर्वी या गावात सायकलच नव्हती. जेव्हा आम्ही शाळेत जायचो तो कपडेच नव्हते मला अंगावर आमच्या, सांगण्यासारखे ते नाही त्यावेळेला. आणि जेव्हा आम्ही तेव्हा तिसरी हप्ता शिकलो, चौथीला आम्हाला मुलांना पैसेच नाही. आम्ही 98मध्ये मुंबईला गेलो. 98मध्ये मुंबईला जाऊन तिथून नोकरी केली. नंतर गावी आलो 80मध्ये, 85मध्ये, त्याबरोबर साहेबांच्या बरोबर कार्यक्रम केला. अजूनही करतोय. आज माझं वर्ष 82 वर्ष वय आहे. सांगायचं तात्पर्य आनंद असं वाटतोय की हा जो सोहळा बघितल्यानंतर या शाळेचं एक वैभव आहे. प्रीतमताई SSCला वर्गात कुठलाही नापास नव्हता, 100% या ठिकाणी मुलं पास होतात, हे भाग्य आहे. म्हणजे शिक्षकांचा तो स्वाभिमान आहे. कित्येक मुलं आपण गेलेले आहेत, चांगले मार्क गेले काढून गेलेले आहेत आणि पुढे पोचलेले आहेत. काही इंजिनियर पण झालेले अशा करते आहेत. त्यामुळे शाळेचा जो शिक्षक वर्ग आहे हा चांगला आहे. त्याचप्रमाणे या शाळेला जो आता अध्यक्षपद लागलं आहे ते अण्णा त्यावेळेला आमच्या मेवण्यांना भक्कम साथ त्यांनी दिलेली आणि म्हणून त्यांच्या गृहिणी त्यावेळेला. आणि एक म्हणून सांगतो की ही शाळा त्यांना अनुदान नव्हतं. मी तटकरे साहेबांच्या बरोबर आम्ही फिरत होतो. कैलासवासी माणिकराव होते, रामकोत होते, कैलासवासी, असे काही मंडळी आम्ही फिरत होतो. आणि फिरत असताना शाळेतलं एक उदाहरण, एक म्हात्रे सर होते, ते कुठल्या शाळेमध्ये हायस्कूल आहेत मला माहीत नाही आता, तिथून ट्रान्सफर झाले. त्यांच्या लग्नात गेलो, कारण त्यांना हे शिक्षण म्हणजे पगारच नव्हता अजिबात, विदाऊट पगाराचे. आम्ही स्वतः सहकार ते लग्नाला गेलो. आता ते मोठे आहेत, म्हणजे कुठेतरी आहेत हायस्कूलला, ठाणेगावात का मला माहीत नाही आहेत. तर ते असे गरीब शिक्षक या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. आणि त्यावेळेला मग आम्ही साहेबांच्यावर आम्ही इथे वरती बसलो माडीवरती, तेव्हा माणिकराव अण्णा वगैरे आम्ही सगळं विनंती केली साहेबांना. साहेब म्हटलं काही करा पण ते शाळेकडे लक्ष ठेवा, कारण आमचे मेवणे होते ते तडफदार, ते कधी म्हणजे रोखवाटोक त्यांचा, कारण हातावर एक मारला की इथून गाव, अशा पद्धतीने साहेबांना मग शेवटी पर्यंत मनात धरलं आणि मग साहेबांनी सगळं हे मान्यता चालू केली आणि शाळा तिथून चालू. आणि शाळा चालू झाल्यापासून सुंदर असा वर्ग चालू आणि त्यांच्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी गरीब गरजू मुलांना आज सायकल वाटप गेला. आपण ते गुंठ जागा कोण देत नाही. आज आमच्या मेवण्याने कमीत कमी 25 ते 30 गुंठ्याची जागा आज या शाळेत दिली आहे. त्याबद्दल खरोखरच त्यांचं स्वागत तेवढं खरं आहे, परंतु त्यांना
स्वर्गीय दत्ताजीराव तटकरे साहेब यांच्या 97व्या पुण्य जयंतीनिमित्त कृष्णाजी संभाजी गोरिवले माध्यमिक विद्यालय तिसे येथे आज सायकल वाटपचं आयोजन आपण करत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या राष्ट्रवादी रोहा तालुका महिला अध्यक्ष तसेच आंबेवाडी ग्रुप ग्रामपंचायत सदस्य प्रीतमताई पाटील, शाळेचे अध्यक्ष
गार्डन
खराडे अण्णा, तसेच
सेक्रेटरी, माजी सेक्रेटरी
माजी सेक्रेटरी काशीराम गोरिवले अण्णा, तसेच माजी उपसरपंच आम्ही नेहमीच अग्रेसर असणारे आपले महेश स्वामी जंगम.
काशीराम गुरुले, महेश स्वामी
आणि खरोखरच म्हणजे त्यांचा म्हणजे सांगावं तर बराच कमी पडेल, कारण हिंदू समाजासाठी किंवा धर्मासाठी त्यांचा बराचसा म्हणजे बराच त्यांचा म्हणजे पूर्ण आपल्या परिसरात
भरपूर श्रेय घेतले.
श्रेय आणि म्हणजे बऱ्याच ठिकाणी जाऊन हिंदू समाज आपला वाढवण्यासाठी ते प्रयत्न चालू असतात. तर त्या आणि उपस्थित सर्वच पालकवर्ग, शिक्षक आणि विद्यार्थी सर्वांचे ग्रुप ग्रामपंचायत तिसेच्या वतीने स्वागत करतो. आज आपल्याला गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप चालू आहे आणि आज सायकल आपल्याला दिलेले आहेत. आज मला वाटते पूर्ण रायगड जिल्ह्यात आपल्याला आपल्या लाडक्या आदितीताई तसेच अनिकेत भाई आणि साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आपण जर बघितलं तर आपला तिसे, तळवली किंवा पंचक्रोशी किंवा तसं बघायला गेलो तर रोहा तालुका आणि रायगड जिल्हा म्हणजे बराचसा सगळ्यात जास्त असा कुठला गाव नसेल की त्या गावात साहेबांचा नाव नसेल किंवा कुठल्या कामाचा ची पाटी नसेल. प्रत्येक ठिकाणी सढळ असते. शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे समाज मंदिर असतील किंवा शाळेसाठी मदत असेल किंवा इतर कोणत्याही कामासाठी गेल्यानंतर आपल्याला आपल्या भागात जर विकास बघितला तर आपण फक्त तटकरे घराण्यापासूनच होतो. आणि आज तोच एक उदाहरण म्हणजे आपल्याला गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप. फक्त या सायकलचा उपयोग आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी शक्यतो हायवेला चालवताना, आपला आता मुंबई गोवा हायवे आता जरा फास्ट झालाय, कारण हायवेचं काम बऱ्यापैकी चालू झालंय. तर आपल्या तळवलीतले विद्यार्थी असतील किंवा चिंचवलीतले असतील, कॉस्कोपासून येणारे ट्रेलर असतील, तर फक्त विद्यार्थ्यांनी सायकली चालवताना सांभाळून चालवा की कुठे गालबोट लागता कामा नये आणि दंगामस्ती न करता सेफ चालवण्याचा प्रयत्न करा.
तेवढंच सांगतो. आणि शाळेच्या वतीने आज जी मागणी केली सरांनी काल पण आपला अध्यक्ष साहेबांनी काल पाण्यासाठी आपल्याला मागणी केली. तर सर आणि अध्यक्ष साहेब, तुम्हाला एक शब्द देतो की आपली ही जी लाईन चालू आहे, आपण तुमच्या ग्रामस्थांकडे बोलू, ग्रामपंचायत आम्ही विशेष घेतो आणि आपल्याला जर चालू लाईनवरून पाहिजे असेल तर इथे किंवा तुमची जी आपण म्हणजे जे टाकीपासून जी ग्रॅव्हिटीने येणारी लाईन आहे तिथून जर पाणी इकडे पोहोचवणार असेल तर तसा आम्ही सरपंच आणि पूर्ण ग्रामपंचायत कमिटी बसून एक निर्णय घेऊन आपण 100%, कारण हा तर जिव्हाळ्याचाच विषय आहे पाण्याचा, त्याच्यामुळे आपण 100% पाणी देण्याचा प्रयत्न नाही म्हणजे 100% देऊच. तसाच एक रस्त्याचा पण विषय आपण एक जो मांडला की आपल्याला चिंचवलीपासून तिसे गावापर्यंत रस्त्याची जरूरतच आहे, कारण पावसाळी तर ह्या रस्त्याची अवस्था फार बिकट असते. तर आपण ह्या रस्त्यासाठी पण आपण एक सर्व ग्रामस्थ, शालेय कमिटी आणि तिसे तळवली ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आजी माजी पदाधिकारी घेऊन आपण साहेबांकडे जाऊ आणि ह्या रस्त्याची लवकरात लवकर मागणी करून हा रस्ता पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना सायकल भेटल्यात त्यांना एक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी सेफ चालवा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.